मित्रांनो मित्रांनो हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे दुष्यंतचे आईने त्या जयकांतला आणि दलपत भाऊजींना इलेक्शनमध्ये वाटण्यासाठी पैसे दिलेले असतात आणि त्याचाच हिशोब त्यांना करायचा असतो. त्यावर दलपत भाऊजी म्हणतात, आता काही हे सगळेच पैसे आपण गावामध्ये वाटायचे नाही आहेत, ह्यातले काही पैसे आपल्या खिशामध्ये देखील टाकायचे आहेत. तीनशे रुपये आपल्या खिशात टाकायचे आणि दोनशे प्रत्येकी वाटायचे असं म्हणून ते नोटांचे बंडल मोजत असतात. त्यानंतर तेवढ्यातच तिथे बाळजाबाई येते आणि बाळजाबाई त्यांना विचारते, काय मग तुम्ही केला आहे का हिशोब, किती वेळ आणखी मांडणीच झाली नाही का, असं बाळजा सर्वांना विचारत असते.
ती
आणि त्यानंतर तो दलपत म्हणतो, बाळजाबाई मला तरी काही वाटत नाही की असं पैसे वगैरे वाटून आपण काही इलेक्शन जिंकू शकतो. त्यावर जयंत सांगतो, हो ना, मलाही तसंच वाटते काकी साहेब, कारण ते भोंदू बाबा कोणचा गावामध्ये आला आहेत ना चमत्कारिक बाबा, त्याचा असर जरा जास्तच गावकऱ्यांवर झालेला आहे आणि आता गावकऱ्यांचा त्याच्यावर पक्का विश्वास देखील बसलेला आहे. त्यामुळे वाटत आहे हे इलेक्शन आपल्याला बहुतेक जडच जाणार आहे असं तो बाळजाबाईंना सांगत असतो. आणि तेवढ्यातच तिथे दुष्यंत येतो. दुष्यंत म्हणतो, आई तू काही काळजी करू नको, गावकऱ्यांमध्ये तुझा हरवलेला मान मी पुन्हा तुला तोच दरारा वापस मिळवूनच देईल आणि त्यानंतर तू इलेक्शन जिंकल्यानंतरच मी इथनं जायचं ठरवलं आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. बघ मी आता त्याचं कसं पितळ उघडं पाडतो सर्व गावकऱ्यांसमोर. त्यावर जयंत दुष्यंतला म्हणतो, भावड्या तुला वाटतं तेवढं हे सोपं नाही आहे, हे खूप अवघड काम आहे, तुला माहीत नाही. तू जर असं करायला गेलास तर उगाचच त्या गावकऱ्यांच्या नजरेत येशील आणि तुला आणखी राजकारणाचा तेवढा गाढा अभ्यास नाही आहे. त्यावर तो म्हणतो, तुला काय वाटतं जयंत, सगळीच कामे काही लाठीचार्जने होत नसतात, काही कामे डोक्याने देखील करायचे असतात आणि आता हे काम करण्यासाठीही मी डोक्याचाच वापर करणार आहे. मी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतो, विसरू नकोस, आणि तिथे आम्ही कोणाला कशा पद्धतीने खाली आणायचं हे आम्हाला चांगलंच माहीत आहे.
आणि
त्यानंतर इकडे त्याचं सर्व बोलणं तो त्याचे वडील आदानराव ऐकत असतात. आदानराव म्हणतात, तुला माहीत नाही दुष्यंत, हे सर्व मी गावकऱ्याच्या भल्यासाठीच करत आहे. आता तू निश्चय केला म्हणल्यावर तू त्याचं पितळ उघडं करूनच राहणार याची मला खात्री आहे, पण फक्त आता त्या बाबाने पकडल्या गेल्यास माझं नाव घेऊ नये याची सोय मात्र करावी लागेल असं तो म्हणत असतो. आणि त्यानंतर इकडे घरी भक्ती त्या कृष्णीला तयार करत असते.
त्या कृष्णीने लुगडं घातलेलं असतं आणि तिने सुंदर असा मेकअप देखील केलेला असतो. त्यावर तिने चुडा भरलेला असतो आणि ती अगदी नवीन नवरीसारखीच दिसत असते. त्यावर भक्ती म्हणते, तुला कोणाचीही नजर नको लागायला. आणि त्यानंतर तिकडे तिची आई बघून तर शॉकच होते. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला वाटतं ही पोरगी एवढी चांगली कसं काय दिसू शकते असं तिच्या मनातलं मनात तिला वाटत असतं आणि ती त्या कृष्णीकडेच बघत उभा राहिलेली असते. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे तिचा मित्र पम्या येतो आणि पम्याला वाटतं की आता कृष्णीने लग्नच केलेलं आहे की काय त्याला न सांगता, यामुळे तो तिच्यावर चिडलेला असतो. त्यानंतर तिची आई त्या कृष्णीला विचारते, हे सगळं काय आहे आणि कुठे जायचं आहे. तेवढ्यातच पम्या त्या कृष्णीला म्हणतो, कृष्णे तू कधी लग्न केलंस, आता बास का, एवढ्यातच तू मला परकं देखील करून टाकलंस, आता तुला मला सांगता येत नव्हतं का, तुझ्या लग्नाला मी आलो असतो की, तू तर गपचूप मला न सांगताच लग्न करून घेतलंस बघ, आता आजपासून आपली दोस्ती संपली, असं काही तो तिला वेडवाकडं बोलत असतो. त्यावर भक्ती म्हणते, अरे ऐकून तर घे, पण तो काही पठ्ठ्या ऐकायला तयार नसतो आणि त्यांनी स्वतःचीच बडबड करत असतो. त्यावर कृष्णी म्हणते, खुळायसले का तू, आधी ऐकून तर घे, माझं काही लग्न झालेलं नाहीये. त्यावर तो म्हणतो, मग तुझं लग्न झालं नाही तर हे डोरलं, हातामध्ये चुडा आणि हे कपाळावर कुकू, हे सगळं काय प्रकार आहे असं तो विचारत असतो. त्यावर तो म्हणतो, सांगतो थांब जरा, असं ती कृष्णी त्याला सांगत असते. आणि त्यानंतर भक्ती म्हणते, अगं तू एवढी सुंदर दिसत आहेस ना की आता तुझा धनी तुझ्याकडे बघतच राहील, असं म्हणून ती तिला चिडवत असते आणि म्हणते, आता कुठल्याही क्षणी तुझा नवरा तुला इथे घेण्यासाठी येतच असेल बघ, तेव्हा तयार राहा, असं तिला म्हणत असते. आणि त्यानंतर हे देखील म्हणते, आता जे पाहुणे रातच्याला तुला बघायला येणार आहेत ना त्यांना तू आवडणारच बघ, आता तुझं लग्न नक्की होणार, कारण तू एवढी सुंदरच दिसत आहेस, त्याला काय करणार बघ तू, आज नक्की तुझं लग्न जमणार, असं ती म्हणत असते. त्यावर तिच्या आईला मात्र हे बिलकुलही आवडलेलं नसतं, कारण ती फारच सुंदर दिसत असते. ते म्हणते, मी तुझं लग्न कसं होतंय ते बघतेच आणि तुझं लग्न तर मी आता होऊच देणार नाही. त्यानंतर तेवढ्यातच त्यांच्या घराच्या समोर दुष्यंत त्याची गाडी घेऊन येतो आणि त्यानंतर जोराजोरात हॉर्न द्यायला लागतो. त्यानंतर ती भक्ती म्हणते, बघ आले बघ तुझा धनी, तुमचे सरकार तुम्हाला बोलवत आहेत, बघ जरा राहतंय का त्यांना, केवढ्या जोराजोरामध्ये हॉर्न वाजवायले. त्यावर कृष्णी म्हणते, भक्ती आता तुझी असली बडबड जरा बंद करती का. त्यानंतर ते सर्वजण बाहेर येतात आणि त्यानंतर इकडे दुष्यंतला ती त्याची गर्लफ्रेंड फोन करत असते आणि त्यानंतर तो म्हणतो, गौतमी मी आत्ता सध्या कामात आहे, मी तुला नंतर फोन करतो. त्यावर गौतमीला मात्र थोडं त्याचं वागणं वियर्ड वाटतं. ती म्हणते, अरे किती वेळ झाला मी तुला कॉल करत आहे पण तू मात्र माझा एकही फोन उचललेला नाही आहेस आणि आता व्हिडिओ कॉल तू का उचलत नाही आहेस असं त्याला जाब विचारत असते. त्यावर तो म्हणतो अगं मी बाहेर आहे आणि माझ्यासोबत बरीचशी माणसं देखील आहेत, ट्रस्ट मी, मी आपल्या फ्युचरचाच विचार करत आहे आणि त्याच्यासाठीच मी हे सर्व करत आहे. इनफॅक्ट मी त्याच्याच कामामध्ये बिझी देखील आहे, त्यामुळे मी तुला नंतर कॉल करतो. त्यावर ती म्हणते ठीक आहे पण फ्री झाल्यावर आठवणीने कॉल कर, पण मला तर दुष्यंत आणखीनही समजत नाही, तुझ्याकडे निदान दोन मिनिटेही माझा व्हिडिओ कॉल उचलण्यासाठी नाही आहेत तर मग तू असा इतका कुठे बिझी आहेस असं ती त्याला विचारते. त्यावर तो म्हणतो तुझा विश्वास नाही आहे का? त्यावर ती म्हणते ओके फाईन, पण नंतर तू ज्या वेळेसही फ्री होशील ना तेव्हा मात्र आठवणीने मला कॉल कर आणि हा विसरू नको, काही जर अडचण आली तर नक्कीच मला फोन करून सांग. त्यावर तो म्हणतो हा ठीक आहे, आता किती काळजी करशील माझी असं म्हणून तो फोन ठेवतो. त्यानंतर इकडे गौतमी देखील त्याला मेसेज टाकून तो फोन ठेवून देते आणि त्यानंतर
इकडे तो दुष्यंत त्या कृष्णीची वाट बघत बसलेला असतो, कारण बराच वेळपासनं त्यानं हॉर्न दिल्यानंतरही कृष्णी काही बाहेर आलेली नसती. त्यानंतर तो म्हणतो किती वेळ झाला, ही पोरगी पण ना किती वेळ लावती तयार व्हायला, मी तर केव्हाचा तयार होऊन आलो सुद्धा, पण ही मात्र आणखीन हिला टाईम हवा आहे तयार व्हायला. त्यानंतर तो असं म्हणत असतो आणि तेवढ्यातच तिथनं कृष्णी आणि पम्या भक्ती सर्वजण बाहेर येतात. त्यानंतर त्यांची आई इकडे सावित्री मनातच विचार करते, तुझ्या नशिबामध्ये मी सुखाचा संसार होऊच देणार नाही कृष्णे. त्यानंतर ती म्हणते खूप चांगलं तयार होऊन गेलीस काय, आता वापस ये मग सांगते तुला असं ती तिच्या मनात म्हणत असते. आणि त्यानंतर इकडे दुष्यंत तिची वाट बघत बसलेला असताना कृष्णी तेवढ्यातच बाहेर येते आणि त्यानंतर ती बाहेर आल्यावर तो दुष्यंत तिला बघतच राहतो, कारण ती एवढी सुंदर दिसत असते जसं की नवीन नवरीच आहे आणि त्या दुष्यंतने तिला आत्तापर्यंत कधीही असं पाहिलेलं नसतं, एवढं आवरून आलेली असते ती सुंदर असं, कारण त्याने ज्या वेळेसही तिला पाहिलेलं असतं त्यावेळेस तिच्या अंगावर मळमळ कपडे आणि सततच काम करणारी मुलगी असते ती, त्यामुळे अवतारामध्येच असते आणि आज ती एकदमच अगदी नवीन नवरीप्रमाणे दिसत असते. त्यावर तिचं हे रूप पाहून तो दुष्यंत कृष्णीकडेच बघत बसतो आणि त्यानंतर कृष्णी देखील दुष्यंतकडेच बघत असते, कारण दुष्यंतही अगदी रांगड्या गड्यासारखा तयार होऊन आलेला असतो, फेटा वगैरे छान बांधलेला असतो. त्यावर ती म्हणते म्हणजे हे सगळी तयारी कशी आहे, मी चांगली दिसतीये का, म्हणजे तयारीबद्दल मी विचारत आहे. त्यावर तो म्हणतो हो, परफेक्ट दिसत आहेस तू, अगदी छान चांगली वाटत आहेस असं तो तिला सांगतो आणि त्यानंतर तिच्याकडे बघतच बसतो. त्यावर ती म्हणते, तुम तुम्हाला एक सांगू का, तुम्ही पण अगदी खूप झाक दिसत आहात, अगदी सरकाराप्रमाणे दिसताय तुम्ही. त्यावर अगदी तो पम्या म्हणतो, कसं आहे ना, ह्यांच्या गा घरामध्येच तशी परंपरा आहे व्याजाने पैसे देण्याची, त्यामुळे हे तर सावकारासारखे दिसणारच की. त्यावर तो दुष्यंत त्याच्याकडे जरा मोठे डोळे करून पाहतो आणि त्यानंतर तो म्हणतो, चला आता आपण निघूयात. त्यावर ते दोघेजण निघत असतात आणि दुष्यंतने पहिल्या वेळेसच त्या कृष्णीसाठी दरवाजा उघडून तिला आतमध्ये बसण्यासाठी
रिस्पेक्टफुली कृष्णीसोबत वागत असतो आणि त्यानंतर कृष्णी गाडीमध्ये बसल्यावरही स्वतःचे दागिने व्यवस्थित करत असते आणि पदरही नीट घेत असते.
त्यावर तो दुष्यंत तिचे हे सर्व करत असताना तिच्याकडेच बघत असतो आणि त्यावर पम्या म्हणतो, आता समोर गाडी पण चालवा नीट, नाहीतर नुसतं कृष्णीकडेच बघत राहिला तर उगाचच ॲक्सिडेंट व्हायचा, लक्ष इकडे तिकडे असल्यामुळे. त्यावर तो म्हणतो, तू मला शिकू नको, मला कळतं आणि मी तिच्याकडे नव्हतो बघत, तर ते बघत होतो ती सीट बेल्ट तिला लावता येतोय का. त्यानंतर तो स्वतः तिला सीट बेल्ट लावून देतो आणि त्यानंतर ते दोघेजणही जिथे ते भोंदूबाबाचा तिथे आश्रम असतो तिथे त्या जागेवर पोहोचतात आणि त्यानंतर ती कृष्णी त्याला म्हणते, काय सरकार, मला काय वाटतंय सर्व काही व्यवस्थित तर होईल ना, मला भीती वाटत आहे. त्यावर तो म्हणतो, काळजी करू नकोस. आणि त्यानंतर ते दोघेजणही आतमध्ये येतात आणि त्यानंतर इकडे भोंदूबाबा सर्वांना चमत्कारिक अंगारा देत असतात त्यांच्या भक्तांना आणि सर्वजण त्या भोंदूबाबाचा जय जयकार करत असतात. त्यानंतर ते भोंदूबाबाचा जय जयकार करत असताना तेवढ्यातच यांची एंट्री होते आणि त्यानंतर ह्यांना पाहताच तो भोंदूबाबा स्वतःच्या मनाशीच असा विचार करतो, नवीन जोडपं आलं आहे आणि यांच्याकडे तर फारच सोनं चांदी दागिने देखील आहेत, सोन्याने मढलेलंच जोडपं आहे हे अगदी. आता जर ह्यांना लुटलं तर माझं आयुष्यभर मला काही कमवण्याची गरजच पडणार नाही आणि तसंही एकदा का इलेक्शन संपलं की मग मी कुठे या गावामध्ये राहणार आहे असं तो स्वतःच्या मनाशीच विचार करत असतो. तेवढ्यातच तिथे दुष्यंत आणि कृष्णी जाते आणि म्हणते, बाबा आमच्यावर कृपा करा. त्यावर तो म्हणतो, तुमच्या घरी कशाची कमी नाही, सोना अडका पैसे पाणी सगळं काही आहे, पण फक्त एका गोष्टीची मात्र उणीव आहे. त्यावर दुष्यंत म्हणतो, हो बाबा अगदी बरोबर आणि त्यासाठीच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत, आमच्यावर कृपा करा, आमच्यावर चमत्कार करा, आम्हाला एक पुत्रप्राप्तीची गरज आहे, इतके दिवस झालं माझ्या कारभारणीची
कूस उजवली नाहीये, तर तुम्ही असं काहीतरी करा आणि आम्हाला लवकरात लवकर लेकरू होईन असं काहीतरी चमत्कार करा असं तो त्या भोंदू बाबाला म्हणतो. त्यावर तो म्हणतो, काळजी करू नको बेटा, आता तू इथे आला आहेस ना, मग बघ आम्ही कसं तुमची लवकरात लवकर तुम्हाला ह्या तुझ्या कारभारणीला दिवस जाते ना, तुमच्या हातामध्ये एक सुंदर असं बाळ देखील असेल.
त्यावर तो हातामध्ये चमत्कार करण्यासाठी हातवरी करतो आणि त्या हातातनं अंगारा आणणार असतो. तेवढ्यातच तो दुष्यंत त्याचा हात पकडतो आणि त्याला म्हणतो, मला माहीत आहे तू फक्त भोंदू बाबा आहेस, चमत्कारिक बाबा वगैरे काही नाही. त्यावर ती कृष्णी त्याच्या हातामध्ये आलेल्या अंगाराची असं हात फिरवून गोळी असते ती त्याचा भस्म करते आणि त्यानंतर सर्व गावकऱ्यांसमोर फेकते आणि म्हणते, बघा हे काय आहे, ही तर एक फक्त गोळी आहे आणि ह्या गोळीचा चुरा करूनच हा बाबा भस्म म्हणून तुम्हाला देत होता आणि अशा प्रकारे हा सर्व गावकऱ्यांना फसवत होता. हा भोंदू बाबा आहे, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. त्यावर तो गाव तो जो बाबा असतो तो पळायला लागतो. तेवढ्यातच दुष्यंत त्याला पकडतो आणि सर्व चावडीवर गावकऱ्यांसमोर घेऊन येतो आणि त्यानंतर पाडतो.
त्याचं सर्व पितळ उघडं
त्यानंतर सर्वजण त्या बाबाला मारतात आणि दुष्यंतचा जय जयकार करतात. आणि त्यानंतर तो दुष्यंत म्हणतो, खरंच हे सर्व माझा जय जयकार नाही तर फक्त कृष्णीमुळेच झालं, तिने मला साथ दिली म्हणूनच मी हे करू शकलो. त्यावर त्या बाळजाला मात्र त्या कृष्णीला क्रेडिट दिलेलं आवडलेलं नसतं. त्यानंतर गावकरी बाळजाबाईचा पण जय जयकार करतात आणि म्हणतात, दुष्यंत सरकारमुळे आणि कृष्णीमुळेच आज आम्हाला खरं काय ते कळालं.
खरं.
तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट देखील जरूर करा.